आम्ही निर्णय दिलेला आहे त्या ठिकाणी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही अनेक वेळा वारंवार प्रशासनामध्ये मांडलेल्या आहेत हैदराबाद कॅजेटर मधील मुंबई विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा जी आर म्हणजे ओबीसीचे आरक्षण संपवण्याचा सरकारचा गट आहे या हा जिल्ह्या मागे घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करण्यात करण्यास आमचा विरोध आहे मराठा समाजाच्या स्थापन करण्यात आलेली मराठ्यांच्या दबावाला खाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही घटनाबाहे असून ती तात्काळ बरखास्त करण्यात यावी दिनांक एक जून दोन हजार चार रोजी ओबीसीच्या यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये कोंडी मध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कोटी कोंडी मराठा या पोट जातीच्या समावेशाबाबतचा शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी या वगळण्यात यावे कोंडी आणि मराठा एक नाही यावर पाच मे दोन हजार वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कोंडी म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास नसताना सुद्धा अठ्ठावन्न लाख मराठ्यांना कोणती नोटीद्वारे दिलेले गेलेले भोगल जातीचे तात्काळ रद्द करण्यात यावे जातीयोजना करण्यात यावी अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यात यावी नॉन क्रिमिनियर अट रद्द करावी ओबीसी विद्यार्थ्यांना महाज्योतीची सरसकट शिष्यवृत्ती लागू करावी पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यात यावे आणि रिक्त पदांचा आरक्षण घालण्यात यावा एससी सी एस टी लागू असलेली शेतकी आणि शैक्षणिक शासकीय योजना ओबीसी जर लागू करणार कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वस्तीगृह तात्काळ सुरू करण्यात यावी महाज्योतीचे विभागीय कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी ठाणे येथे सुरू करण्यात यावे मुंबई स्थित कोकणातील ओबीसी बांधवांना महाडा मार्फत बांधू देण्यात येणाऱ्या घरकुळ योजनेत आरक्षण लागू करावे आणि सर्वसमावेशक सगळ्यांसाठी असलेली जी मागणी शेवटची अशी आमची आहे की मुंबई गोवा महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करून सदर महामार्गाला कोकणच्या जलघंडीत मुळाचे योगदान दिलेल्या कोकणचे पेजे यांच्या नाव देण्यात आम्ही शासनाला या ठिकाणी आम्ही देत आहोत आणि या बाबतीमध्ये तात्काळी कार्यवाही व्हावी आज या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि याबाबतचा पुढचं उग्र आंदोलन करण्यासाठी सुद्धा समस्त कुंडी आणि ओबीसी समाज हा संपूर्ण हिमतीने या ठिकाणी नक्कीच रस्त्यावर उतरेल अशा या ठिकाणी सांगू इच्छितो